महालक्ष्मी शेतकरी गट अंबवडे घेऊन आले आहेत सोयाबीन बियाणे. आमच्याकडे उत्तम प्रतीचे राहुरी कृषी विद्यापीठाने संशोधित केलेले KDS 726 फुले संगम फाउंडेशन स्टेजचे सोयाबीन बियाणे. बियाण्याची वैशिष्ट्ये: उच्च प्रतीचे आणि उत्तम उगवण क्षमता असणारे बियाणे, व्हायरसमुक्त बियाणे, 110 ते 115 दिवसात पक्व होणारे बियाणे, योग्य नियोजन असल्यास एकरी 20 ते 22 क्विंटल उत्पादन देण्याची क्षमता. KDS 726 फुले संगम फाउंडेशन स्टेजचे सोयाबीन बियाणे. बियाण्यासाठी संपर्क: महालक्ष्मी शेतकरी गट, अंबवडे. मोबाईल नंबर 9870115952 आणि 9920990720. आता शेतकऱ्यांनी कुठेही जायची गरजच नाही. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. महालक्ष्मी शेतकरी गट, अंबवडे.